नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीच्या पुढील भागामध्ये आता आपल्याला बघायला मिळणार आहे की ऋषिकेश आणि जानकी बोलत असतात तेव्हा जानकी म्हणते, मला अजूनही सौमित्र भाऊजींची खूप काळजी वाटते. त्यावरती ऋषिकेश म्हणतो की मी ऋष मी सौमित्रला नक्की शोधून आणेल. आणि तो जानकीला सांगतो की अगं आता सयाजीराव आपल्या सारंगशी त्यांच्या मुलीचं लग्न करायला तयार झाले आहे, त्यामुळे आता सयाजीरावपासूनही सौमित्रला कुठल्याही प्रकारचा धोका नाही आणि ऐश्वर्यानी पण यातनं एक नवीन मार्ग काढला आहे. आता इकडे दुसरीकडे असं सर्व बोलल्यानंतर ऋषिकेश तिकडनं निघून जातो आणि ऋषिकेश गेल्यानंतर जानकी मात्र परत विचार करायला लागते आणि ती बोलते की सर्वांना वाटतं की ऐश्वर्याने ह्यामधनं मार्ग काढला आहे, पण फक्त मला एकटीलाच असं का वाटतं, माझ्या एकटीच्याच मनात का शंकेची पालचूक चुकते, मला का वाटतं की काहीतरी नक्की चुकीचं घडणार आहे. तर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्याने आणि सयाजीरावने मिळून सौ सौमित्रला किडनॅप करून ठेवलेलं असतं आणि आता ऐश्वर्या सौमित्रचा गळा धरते आणि म्हणते की आता तू परत आला आहे तर मी तुझ्याशीच लग्न करेल, त्या सारंगशी मी कशाला लग्न करू, तूच माझा नवरा हो म्हणून. आता हे ऐकल्यावरती सार सौमित्र स ऐश्वर्याला म्हणतो, प्लीज तू असं काही करणार नाही आणि असं करू पण नको. त्यावरती आता ऐश्वर्या म्हणते, मी असंच करणार आहे आणि असंच होणार आहे. आता पुढे बघायला मिळतंय की खरंच ऐश्वर्या सौमित्रशीच लग्न करेल का? हे सर्व बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.